नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की आंतरराष्ट्रीय संबंध अभ्यासत असताना जगातल्या आंतरराष्ट्रीय घडामोडीवर आपलं लक्ष ठेवून राहावं लागत असते आणि मग हे लक्ष जर ठेवलं नाही तर आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये, आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये आपण अपडेट राहत नाही. आणि म्हणून जगातली सगळी परिस्थिती लक्षात घेऊन पंच्याहत्तर वर्षापूर्वी नाटो नावाची संघटना अस्तित्वात आली होती, जी आपण क्षेत्रीय संघटना या प्रकरणामध्ये अभ्यासत असतो की क्षेत्रीय संघटना ही नियंत्रण आणि संतुलनासाठी, म्हणजे दुसऱ्या रा एका राष्ट्राला युरोपमधल्या संघातल्या राष्ट्रांना संरक्षण देण्यासाठी, म्हणजे जगाची विभागणी जेव्हा दोन गटामध्ये झाली दुसऱ्या महायुद्धानंतर आणि त्या दोन गटामध्ये झाल्यानंतर प्रत्येक राष्ट्राला आपल्या सुरक्षिततेबद्दल साशंकता वाटायला लागली आणि ही साशंकता दूर करण्यासाठी म्हणून काही क्षेत्रीय संघटना पुढे आल्या, त्यामध्ये ही नाटो संघटना आहे आणि या संघटनेला नुकतेच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हे year fift seventy five years अमृत महोत्सवी वर्ष ते नाटोचं साजरं करत आहेत. आणि मग या पार्श्वभूमीवर आपण ही संघटना काय आहे, ही संघटना कशासाठी उदयाला आली होती, कारण आपण आसियान, सार्क, नाटो ह्या संघटना क्षेत्रीय संघटना म्हणून सेकंड सेमिस्टरमध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाच्या पेपरमध्ये अभ्यासत असतो, तेव्हा चालू घडामोडीसुद्धा यावर आपण लक्ष ठेवून असो असू तरच आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाचा पेपर लक्षात येत असतो. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की जगामध्ये दोन महासत्तांमध्ये जो संघर्ष चालू असताना दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झालेल्या नाटो या लष्करी राष्ट्रसमूहाला अलीकडे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या संघटनेचे महत्त्व आणि त्याचं भविष्य यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, बी ए सेकंड इयरला हा पेपर आहे, तसाच तो एम एला सुद्धा आहे आणि बी ए थर्ड इयरला काही विद्यापीठामध्ये आणि काही ठिकाणी परराष्ट्र धोरण नावाचा पेपर आहे. त्या सगळ्याच विद्यार्थ्यांना हे उपयोगी ठरेल आणि जे विद्यार्थी करिअर करू इच्छितात, U P S C, M P S C स्पर्धा परीक्षा देतात, त्यांच्यासाठी सुद्धा हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे अलीकडेच नाटो या संघटनेच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. या निमित्ताने वॉशिंग्टनमध्ये नुकतीच नाटो ॲक्ट सेवन्टी फाईव्ह बैठक झाली. या परिषदेत नाटोची शीतयुद्धोत्तर भूमिका आणि एकूणच रशिया युक्रेन युद्धामधील भूमिका, आशिया प्रशांत क्षेत्र, चीन संदर्भात नाटोची भूमिका यावर विचारमंथन झालेलं आहे. एकविसाव्या शतकातील नाटोवर चर्चा पार पडली. अशी एक चर्चा गतवर्षी फिनलँड आणि स्वीडन नाटोमध्ये आले तेव्हाही झाली होती, असं शैलेंद्र देवळाणकरांनी मांडणी केलेली आहे. पण त त्यापूर्वी डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष असताना त्यांनी अमेरिका नाटोमधून बाहेर पडू शकते अशी धमकी दिली होती. त्यावेळी नाटोच्या उपयुक्ततेचा मुद्दा चर्चेत आलेला होता, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन असं त्याचं लॉंग फॉर्म आहे. ही लष्करी संघटना असून पंच्याहत्तर वर्ष आपले अस्तित्व टिकून आहे. आज जगातील सर्वाधिक काळ टिकलेली ही एकमेव लष्करी संघटना आहे. या संघटनेची स्थापना प्रामुख्याने दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर झाली होती. मात्र या महायुद्धात अमेरिका आणि तत्कालीन सोव्हिएत रशिया हे परस्परांचे मित्र म्हणून जर्मनी, जपान आणि इटाली विरुद्ध लढले होते. याच युद्धात सोव्हिएत रशियाच्या फौजा पूर्व युरोपमध्ये येऊन थांबल्या. या फौजांपासून पश्चिम युरोपीय देशाचे रक्षण होणे गरजेचे होते. यासाठी नाटो ही संघटना जन्माला आली. वॉशिंग्टन कराराअंतर्गत नाटोचा उदय झाला. अमेरिकेसहित वीस देशांनी ही स्थापना केली होती. त्यात ब्रिटन आहे, जर्मनी आहे, फ्रान्ससारखे युरोपीय देशही होते. आज ही संख्या बत्तीस वर गेलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजची संख्या ही महत्त्वाची आहे, कारण यू पी एस सीमध्ये, एम पी एस सीमध्ये ऑब्जेक्टिव्हमध्ये प्रश्न विचारला जातो, आज नाटोची सदस्य संख्या किती, तर आपल्याला ती सांगावी लागेल थर्टी टू, बत्तीस. या संघटनेच्या स्थापनेमागे तत्व वॉशिंग्टन कराराच्या पाचव्या कलमात आहे. ही आहे सामूहिक सुरक्षिततेचे तत्व. म्हणजे यानुसार नाटो संघटनेच्या सदस्य देशापैकी कोणत्याही देशावर जर हल्ला झाला किंवा परकीय आक्रमण झालं किंवा लष्करी कारवाई झाली तर तो सदस्य म्हणजे त्या देशाच्या संरक्षणासाठी सर्व सदस्य देशांवर हल्ला समजला जातो आणि सर्व नाटो सदस्य देश समूहाने त्याचा प्रतिकार करतात. हाच कलेक्टिव्ह डिफेन्स ह्याचं मूलतत्व आहे, कलेक्टिव्ह डिफेन्स. अमेरिका या देशांना शस्त्रे देतेच, पण युरोपच्या भूमीवर स्वतःचे सैन्य तैनात करते, लष्करी तळही बनवते. पण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये हे तत्व केवळ एकदाच अंमलात आणले गेले, त्याची फारशी गरज भासली नाही. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी अमेरिकेवर दहशतवादी हल्ला झाला तेव्हा अमेरिकेने दहशतवादाच्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय युद्ध सुरू केले. या युद्धामध्ये नाटो उतरली होती. त्यावेळी सामूहिक सुरक्षिततेच्या तत्वाचा प्रथम वापर झाला. त्यानुसार अफगाणिस्तानमध्ये नाटोच्या फौजा घुसवल्या गेल्या. तथापि नाटोच्या या कारवाईला अपयश आले, कारण ज्या तालिबान राजवटीच्या अंतर्गत या दहशतवाद्यांचे नैपथ्य केले होते त्याच तालिबानची राजवट प्रस्थापित झाली. त्यासाठी खुद अमेरिकेने तालिबानसोबत करारही केला.
हे नाटोचे मोठे राजकीय अपयश होते. आज सामूहिक सुरक्षिततेची भावना नाटो सदस्य देशांमध्ये कमी होत आहे, हे युक्रेन युद्धामध्ये दिसतेच आहे. कारण युक्रेन युद्ध दोन राष्ट्रातलं समजून किती दिवस झालं ते चालू आहे आणि त्याचे जागतिक परिणाम लक्षात घेतले जात नसतील तर नाटोचं हे अपयश आहे असं आपल्याला म्हणता येईल. खरं पाहता नाटो ही संघटना शीतयुद्धात जन्मलेली आहे. ते दोन हजार एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णव मध्ये शीतयुद्ध संपलेलं आहे. सोव्हिएत युनियनचं विघटन झालं आणि त्याचवेळी नाटोचं हे विसर्जन अपेक्षित होतं. पण शीतयुद्धोत्तर काळात नाटोचा मुकाबला करण्यासाठी रशियानेही लष्करी संघटना काढली. तिला वर्सा करार असं म्हटलं जाते. या संघटनेत रशियासोबत युरोपमधील सहा देश होते, परंतु रशियाचे विघटन झाल्यानंतर वर्सा करार संपुष्टात आला. सिएटो, सेंटो या आणखी दोन विभागीय लष्करी संघटनाही होत्या, त्याही संपल्या. कारण शीत युद्धामध्ये भूराजकीय डावपेचांना महत्त्व होते, ते आता मागे पडलेले आहेत. शीत युद्धोत्तर काळामध्ये भू अर्थशास्त्राला महत्त्व आलेलं आहे. भूराजकीय महत्त्व कमी होऊन भू अर्थशास्त्र महत्त्वाच्या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे आर्थिक आणि व्यापारी संबंध शीर्षस्थानी पोहोचल्यामुळे अशा लष्करी संघटनेचे कामच काय असा प्रश्न निर्माण झाला. त्या दृष्टीने नाटोची कालबाह्य झालेली आहे अशा पद्धतीचे मत मांडल्या जाऊ लागले. नाटोची आता काय गरज आहे असा एक विचार पुढे आला. मात्र नाटोने आपलं स्वरूप बदललं. सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर जे स्वतंत्र देश निर्माण झाले त्या देशाशी संवाद साधला नाटोने. त्यामुळे शीत युद्धोत्तर काळात नाटोचा विस्तार हा प्रामुख्याने पश्चिम युरोपकडून पूर्व युरोपकडे झाला. सोव्हिएत रशियाचे भाग असणाऱ्या देशांना नाटोने आपले सदस्य बनवले. दोन वर्षापूर्वी रशिया युक्रेन संघर्ष सुरू झाला. त्या संघर्षाचे मुख्य कारणच नाटोचा विस्तार हे आहे. युक्रेनने नाटोचा सदस्य होण्यास रशियाचा विरोध आहे. युक्रेनने झालं नाही पाहिजे असं रशियाला वाटते आणि त्याच आधारावर ही युक्रेन रशिया युद्ध सुरू झालेलं आहे. ते झाल्यास नाटो रशियाच्या उंबरट्यावर येऊन थांबेल. युक्रेनची राजधानी कीवमधून नाटोचे क्षेपणास्त्र डागले तर ते थेट मास्कोवर प मास्को रशियाच्या राजधानीवर ते पडू शकते. त्यामुळे रशियाचे धाबे दणाणले. या युद्धाचा प्रत्यक्ष संबंध नाटोच्या भूमिकेशी आहे, हे म्हणूनच दुर्लक्षित येणार नाही. रशिया युक्रेन संघर्षात नाटो प्रत्यक्ष उतरली नसली तरी अप्रत्यक्षपणे या संघटनेने सहभाग घेतलेला आहे. पण नाटोच्या सहभागाने तयार झालेल्या प्रतिरोधाचा किंवा डेटरन्सचा रशियावर काही परिणाम झाला नाही. त्यामुळेच दोन अडीच वर्ष लोटली तरी हे युद्ध थांबण्याचं नाव घेत नाही. अद्याप ते चालू आहे, सुरू आहे. म्हणजे विशेष म्हणजे सध्या नाटो असावी की नसावी याबाबत युरोपियन देशामध्ये मतमतांतरे दिसून येतात दिसून येतात. याचे कारण नाटो ही अमेरिकेच्या वर्चस्वाखालची संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून अमेरिका पश्चिम युरोपवर आपला प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. कोरोनानंतर युरोपीय देशांच्या अर्थव्यवस्था डबघाईला आल्या. औद्योगिक उत्पादन घटलेलं आहे, बेकारी वाढलेली आहे, आर्थिक विकासाचा दर मंदावलेला आहे. अशा वेळी नाटोसारख्या लष्करी संघटनेला योगदान कसे द्यायचे हा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे नाटोच्या घटनेनुसार प्रत्येक सदस्य देशाने आपल्या जी डी पीच्या दोन टक्के निधी या संघटनेला देणे बंधनकारक आहे. पण बदलत्या आर्थिक स्थितीत पश्चिम युरोपीय देश ही रक्कम देण्यास चालढकल करत आहेत. परिणामी नाटोला आर्थिक टंचाई जाणवत आहे. त्यातूनच डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष असताना थेट भूमिका घेतली होती आणि नाटोच्या सदस्य देशांनी दोन टक्के निधी दिला नाही तर अमेरिका या संघटनेतून बाहेर पडेल असा इशाराही दिला होता. आता ट्रम्प पुन्हा अध्यक्ष झाल्यास अमेरिका यातून बाहेर पडते का अशी भीती आहेच, म्हणजे तीही भीती आपल्याला नाकारता येत नाही. नाटोमध्ये इंग्लंड, फ्रान्स आणि जर्मनी ही तीन मोठे देश आहेत. या तिन्ही देशांचा विचार केल्यास रशिया युक्रेन युद्धाबाबत त्यांच्यात मतमतांतरे आहेत. रशिया हा युरोपचा सर्वात मोठा गॅस पुरवठादार आहे. जर्मनीला सर्वाधिक गॅस पुरवठा करणारा देश रशिया आहे. आता जेव्हा हे युद्ध संपुष्टात येत नाही तेव्हा नाटोने प्रत्यक्ष युद्धात उतरायला हवे अशी मागणी होत आहे. तसे झाल्यास फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी उघडपणे शक्यता व्यक्त केली होती की नाटो प्रत्यक्ष युद्धात उतरल्यास या युद्धाचे रूपांतर अणुयुद्धात होऊ शकते. रशियाकडून युरोपियन देशावर अण्वस्त्रांनी हल्ला होऊ शकतो आणि त्याची मोठी किंमत युरोपला मोजावी लागू शकते. दुसऱ्या महायुद्धात युरोपियन देश परस्पराविरुद्ध लढले, पण नंतरच्या काळात त्यांनी सहकार्याच्या माध्यमातून आपला आर्थिक विकास घडवून आणण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. पुन्हा संघर्षाच्या दिशेने युरोपियन देशांना जायचे नाही, त्यामुळे नाटो प्रत्यक्ष युद्धात उतरणार का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यातून या संघटनेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भविष्यात या संघटनेला टिकून राहायचं असेल तर लक्ष चीन आणि आशिया प्रशांत क्षेत्राकडे वळवावं लागणार आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि आंतरराष्ट्रीय संबंध हा जो पेपर आपण अभ्यासतो आहोत त्यासाठी हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे आहेत. जे विद्यार्थी यू पी एस सीला political science आणि आंतरराष्ट्रीय संबंध असे दोन ऑप्शनल घेतात त्यांच्यासाठी सुद्धा ह्या घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय संबंध या पेपरचा अभ्यास नुसतंच टेक्स्टबुकमधून आणि पुस्तकातून होत नसतो, तर त्यासाठी आपल्याला जगातल्या सर्व घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवून राहावं लागत असते. त्यासाठीच हा प्रयत्न आहे. धन्यवाद. जय हिंद.